शिवसेनेच्या भव्य कार्यक्रमात हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती कविता सादर केली होती. ती आज 23 जानेवारी 2025 रोजी त्यांच्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा आपल्या समक्ष ठेवतो.
हिंदुत्वाच्या भगव्यावर ती एक भावना त्यागाची होती. हिंदुत्वाच्या भगव्यावर ती एक भावना त्यागाची होती आणि शत्रूच्या पायाखालचे खडे हलवणारी ती एक डरकाळी वाघाची होती. ती एक डरकाळी वाघाची होती. बाळ म्हणजे लहानपण, बाळ म्हणजे लहानपण, साहेब म्हणजे मोठेपण. बाळ म्हणजे लहानपण, साहेब म्हणजे मोठेपण. मेणाहून मऊ नाही तर वज्राहून कठीणपण. बाळ म्हणजे लहानपण, साहेब म्हणजे मोठेपण. मेणाहून मऊ नाही तर वज्राहून कठीणपण. हातावरची थुंकी बदलण्यासारखं नव्हतं राजकारण आणि एकाच मतावर ठाम असणार होतं त्यांचं ठाकरेपण. माननीय बाळासाहेब ठाकरे यातच महाराष्ट्राची ओळख होती आणि शत्रूच्या पायाखालचे खडे हलवणारी ती एक डरकाळी वाघाची होती. ती एक डरकाळी वाघाची होती. एकदा दिलेला शब्द, एकदा दिलेला शब्द म्हणजे शिवधनुष्यातून सुटलेला बाण होता. एकदा दिलेला शब्द म्हणजे शिवधनुष्यातून सुटलेला बाण होता आणि म्यानातून काढलेल्या तलवारीत देखील मराठी अस्मितेचा प्राण होता. एक प्रेमळ आवाज आणि महाराष्ट्र शांत. एक प्रेमळ आवाज आणि महाराष्ट्र शांत. एक जबरदस्त आवाज आणि उसळणारं रक्त. भगव्याच्या फडफडण्याकरता धड पडेपर्यंत ज्याची धडपड होती आणि शत्रूच्या पायाखालचे खडे हलवणारी ती एक डरकाळी वाघाची होती. ती एक डरकाळी वाघाची होती. शेवटचं कडवं की गमावला जरी सूर्य तरी, गमावला जरी सूर्य तरी धगधगतो किरणांचा निखारा. गमावला जरी सूर्य तरी धगधगतो किरणांचा निखारा. आणि त्याने कित्येक काजवे प्रकाशित झाले हे त्या काजव्यांनाच जाऊन विचारा. गमावला जरी सूर्य तरी धगधगतो किरणांचा निखारा आणि त्याने कित्येक काजवे प्रकाशित झाले हे त्या काजव्यालाच जाऊन विचारा. तोच निर्भीडपणा, तोच दूरदृष्टिकोन, स्वप्न ही तेच स्वराज्याचे होते. तोच निर्भीडपणा, तोच दूरदृष्टिकोन, स्वप्न ही तेच स्वराज्याचे होते. आणि शिवरायांनी आखून दिलेल्या रस्त्यावर चालणारे फक्त तेच एक प्रवासी होते. फक्त तेच एक प्रवासी होते. जे नडले, जे नडले, जे भिडले त्यांना धूळ चारायची हिंमत होती. जे नडले, जे भिडले त्यांना धूळ चारायची हिंमत होती आणि शत्रूच्या पायाखालचे खडे हलवणारी ती एक डरकाळी वाघाची होती. ती एक डरकाळी वाघाची होती. शेवटच्या दोन ओळी फक्त शिवरायांवरती की संपूर्ण जगाच्या इतिहासावर मारली यांनी बाजी. आणि सर्वांनी बोला, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.